तुला मी तुला कौल लावलाय जर माझं म्हणणं योग्य असेल तर प्लीज तुझा उजवा कौल दे कसा फेडू मी हा नवस होता. का तयार घट्टफोटे कोटीचे

मूर्ती पण आपला पहिला प्लॅन फेल गेलाय दुसऱ्या प्लॅन साठी तयार राहा असे किती प्लॅन आहेत आपल्याकडे ही गाडी दिल्लीकडे फिर काय बोलायला बसला बसता टेकवायची कि तिथं टेकवा की बघा वाटत तो मोठा मी धाकता बत्ता कडवा आहे आता जास्त बोलला ताई चालत्या ट्रेन मधून खाली उतरूल अथॉरिटी आहे मला खूप काय आयडिया केली होती तुमच्या वेळेस पुतळ्याची ती करे ना अरे नाही रे ती भक्ती आणि श्रद्धा सकट सगळ्यांना माहीत झाली ती पुन्हा नाही करता ना। येणार